नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या current mitra या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आज आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस. तर आजचे आपण Marathi current affairs प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर सुद्धा करू शकतात. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, प्रश्न क्रमांक पहिला, ई डी आर संस्थेच्या अहवालानुसार देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री हे कोण ठरलेले आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, चंद्रबाबू नायडू हे ई डी आर संस्थेच्या अहवालानुसार देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री ठरलेले आहेत. प्रश्न क्रमांक दोन, ई डी आर संस्थेच्या अहवालानुसार देशात कोणत्या मुख्यमंत्र्याकडे सर्वात कमी मालमत्ता सापडलेली आहे किंवा सर्वात गरीब मुख्यमंत्री असं म्हणता येईल? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी हे सर्वात कमी श्रीमंत असणाऱ्या मुख्यमंत्री ठरलेले आहेत. प्रश्न क्रमांक तीन, इस्रोने कोणत्या रॉकेटद्वारे स्पेडेक्स मोहिमेचे यशस्वी प्रक्षेपण केलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, P S L V C sixty. P S L V C sixty मार्फत स्पेडेक्स मोहिमेचं प्रक्षेपण केलेलं आहे. प्रश्न क्रमांक चार, इस्रोने कोणत्या ठिकाणावरून स्पेडेक्स मोहिमेचे यशस्वी प्रक्षेपण केलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश मधून इस्रोने स्पेडेक्स मोहिमेचे यशस्वी प्रक्षेपण केलेलं आहे. प्रश्न क्रमांक पाच, कोणत्या देशाने जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेन बनवलेली आहे? त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, चीन. चीन या देशाने जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेन ट्रेन बनवलेली आहे. प्रश्न क्रमांक सहा, चीनने जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेन बनवलेली असून तिचा वेग ताशी किती किलोमीटर असणार आहे? त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, चारशे पन्नास म्हणजे साडेचारशे किलोमीटर प्रति घंटा या स्पीडने ती धावणार आहे. तिची स्पीड साडेचारशे किलोमीटर प्रति घंटे असणार आहे. प्रश्न क्रमांक सात, अखिल भारतीय तंत्रज्ञान परिषदेने म्हणजेच ए I C T E ने कोणते वर्ष कृत्रिम बुद्धिमत्ता वर्ष म्हणून जाहीर केलेलं आहे? त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, दोन हजार पंचवीस हे वर्ष कृत्रिम बुद्धिमत्ता वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. प्रश्न क्रमांक आठ, सौरपंप योजनेत कोणत्या राज्याने देशात पहिला क्रमांक कोणता प्रथम क्रमांक पटकावलेला आहे? त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यानं कृषी सौरपंप योजनेत प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. प्रश्न क्रमांक नऊ, अमेरिके अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जिमी कार्टर यांचे निधन झालेलं असून भारतातील कोणत्या राज्यातील एका गावाचे नाव त्यांच्या नावावरून देण्यात आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हरियाणा. प्रश्न क्रमांक दहा, कोणत्या राज्याने भाषा संबंधी अडचणी दूर करण्यासाठी स्वार प्लॅटफॉर्म लॉन्च केलेला आहे? कोणता स्वार प्लॅटफॉर्म लॉन्च केलेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गुजरात. गुजरात राज्याने स्वार प्लॅटफॉर्म हे भाषा संबंधी अडचणी दूर करण्यासाठी दूर केलेला आहे. प्रश्न क्रमांक अकरा, त्रेपन्नावी सिनियर राष्ट्रीय पुरुष हँडबॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस चे विजेतेपद कोणी पटकावलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, कोणत्या राज्याने? तर उत्तर आहे केरळ. केरळ या राज्याने त्रेपन्नावी सिनियर राष्ट्रीय हँडबॉल चॅम्पियनशिपचे विजेतेपद पटकावलेलं आहे. प्रश्न क्रमांक बारा, अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जिमी कार्टर यांचं निधन झालेलं असून त्यांना कोणत्या वर्षी शांततेचा नोबेल प्राइज मिळालेला होता? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दोन हजार एक साली त्यांना नोबेल प्राइज शांततेमध्ये मिळालेलं. सॉरी एक मिनिट, सॉरी सॉरी दोन हजार एकला नाही, तर त्यांना दोन हजार दोन मध्ये शांततेचा नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणत्या संस्थेने स्पेडेक्स मोहिमेचे यशस्वी प्रक्षेपण केलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, इस्रोने स्पेडेक्स मोहिमेचं यशस्वी प्रक्षेपण केलेलं आहे. प्रश्न क्रमांक चौदा, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मिशन शक्तीच्या संदर्भात भारताने कोणता महत्त्वाचा माइलस्टोन गाठलेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, उपग्रह नाशिक यशस्वीरित्या लॉन्च केलेलं आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, दोन हजार चोवीस मध्ये आत्मनिर्भर भारत योजनेसाठी भारत सरकारने कोणती नवीन योजना जाहीर केलेली आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, आत्मनिर्भर स्टार्टअप योजना. प्रश्न क्रमांक सोळा, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भारताच्या कोणत्या संस्थेने जागरूकता जागरूकता अभियान सुरू केलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, केंद्र सरकारने जागरूकता अभियानाची सुरुवात केलेली आहे. प्रश्न क्रमांक सतरा, दोन हजार चोवीसच्या लॉरियस स्पोर्ट्स ऑफ अवॉर्डमध्ये World Sportsman of the Year पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नोवाक जोकोविच. प्रश्न क्रमांक अठरा, दोन हजार चोवीस मध्ये राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नीरज चोप्रा. प्रश्न क्रमांक एकोणीस, दोन हजार चोवीसच्या I C C under nineteen world कपमध्ये कोणत्या टीमने चॅम्पियन पदक जिंकलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, भारताने. प्रश्न क्रमांक वीस, भारताच्या राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रेखा शर्मा. प्रश्न क्रमांक एकवीस, सुरुवातीच्या टप्प्यातील कर्करोगाच्या शोधासाठी बायो इमेजिंग बँक, कोणची बायो इमेजिंग बँक स्थापन करण्यासाठी कोणते हॉस्पिटल अलीकडे चर्चेत आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, टाटा मेमोरियल हॉस्पिटल. प्रश्न क्रमांक बावीस, जगातील पहिली <clears throat> sorry जगातील पहिली मेलानिस्टिक टाय टायगर सफारी कोणते राज्य सुरू करणार आहे? कोणती मेलानिस्टिक टायगर सफारी? त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, ओडिशा राज्याने ही इनिशिएटिव्ह सुरुवात केलेली आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, मेरा गाव मेरी धरोहर कार्यक्रम म्हणजेच एम जी एम डी कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? त्याचं उत्तर आहे प्रश्न ऑप्शन क्रमांक सी, सांस्कृतिक मंत्रालय. तर मित्रांनो, हे होते एक जानेवारीचे आपले महत्त्वाचे करंट अफेअर्सचे काही प्रश्न. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करू शकता. धन्यवाद.